कोल्हापुरातील सर्किट बेंचचं काम गतीनं आणि नियोजित वेळेत पूर्ण होणार असल्याचा विश्वास पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केलाय. येत्या 18 ऑगस्टपासून सर्किट बेंचचं कामकाज सुरू होणार आहे. त्याआधी पुढील 3 दिवसात इमारतीचं न्यायालयाकडे हस्तांतरण होणार असून पालकमंत्र्यांनी आज या कामांची पाहणी केली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचच्या कामकाजाला येत्या 18 ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयासमोरील जुन्या न्यायालय इमारतीत सुरू असलेल्या सर्किट बेंचच्या कामांना पालकमंत्री आणि सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी भेट दिली आहे आणि कामकाजाची सविस्तर पाहणी केली आहे. या पाहणीवेळी त्यांनी उभारण्यात येणाऱ्या 3 कोर्टरूम्स आणि तिन्ही इमारतींना भेट देत कामांची प्रगती तपासली आहे. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, कंत्राटदार अनिकेत जाधव आणि जिल्हा बार असोसिएशनचे ॲडव्होकेट इंद्रजित चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. येत्या 11 ऑगस्टपर्यंत या इमारतींचं न्यायालयाकडे अधिकृत हस्तांतरण करण्यात येणार असून सध्या कामे जलद गतीनं सुरू आहेत. बांधकाम विभागाच्या माहितीनुसार ही सर्व कामं नियोजित वेळेत पूर्ण होईल अशी खात्रीही पालकमंत्री आबिटकर यांनी व्यक्त केली आहे. या सर्किट बेंचच्या स्थापनेनं कोल्हापुरात स्थानिक न्यायिक सेवा उपलब्ध होणार असून ते शाहू महाराजांच्या दूरदृष्टीचा आणि लोकाभिमुख व्यवस्थेचा पुनर्जन्म असल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलंय. त्यांनी याला इतिहासातला अभिमानाचा क्षण म्हणत कोल्हापूरसह शेजारील 5 जिल्ह्यांसाठी आनंदाची बाब असल्याचं नमूद केलंय. सर्किट बेंच सुरू होत असल्यानं 18 ऑगस्ट रोजी कोल्हापुरात आणि परिसरात आनंदोत्सव साजरा होणार आहे. न्यायिक कामकाजासाठी ही सुविधा लोकांच्या दारात उपलब्ध होत असल्यानं ही कोल्हापुरातील ऐतिहासिक न्यायव्यवस्थेच्या दिशेनं मोठी उडी ठरणार आहे.